मगाशी मी सांगितल्याप्रमाणे <clears throat> हे गाणं माझं रॅप नाही, माझं आयुष्य आहे. फक्त लिरिक्स नाही आहेत, माझं लेकरू आहे जे मी मोठं केलंय. रॉ शेतकरी दाखवायचा होता. ऍक्च्युली त्यांच्यावरती काय ग्राउंड लेवलला काय आडतदार वगैरे लय गोष्टी आहेत, लय गोष्टी आहेत, ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम सगळं लय, पण ते मोठं झालं असतं. आणि मग जितकं रॉ शब्दात शेतकऱ्यांच्या भाषेत शेतकरी असल्याचा माज आहे त्या ठसक्यात मला लिहायचं होतं आणि मला त्यात काय प्रॉब्लेम नाही आला ते डिलिव्हर करताना, ते रेकॉर्ड करताना किंवा लिहिताना. तर या सगळ्या गोष्टी प्रवास झाला आणि मेन स्ट्रीमला येतोय मराठी हिपहॉप किंवा इंडियन हिपहॉप, तेच आनंदच आहे मला त्या गोष्टीचा. प्रोसेस कसं झालं, रामदादा मला भेटले, असा असा एक मूवी करतोय, <coughs> मातीतला आहे, शेतकऱ्यांचा मूवी, आपला विषय म्हणला म्हणजे शेतकऱ्यांचा विषय आपला विषय आहे कधी पण. मग त्यांनी मला सांगितलं एक लिही, एक सीन आहे, टमाट्याचा सीन आहे, लाल चिखल नावाचा धडा पण आहे, तर तो वाच म्हणले तू, काइंड ऑफ तसं काहीतरी लिहू आपण. मग ज्यावेळेस मी लिहायला बसलो की लाल त्या लाल रक्त लाल चिखल लाले लाल माती, नंगा नाच जिंदगीचा आणि ती फुटलेली छाती. लिटरली ते शेतकऱ्याचं दुःख म्हणजे फुटलेली छाती, आणि तरी पण तो हार नाही मानत. आम्ही शेतकरी कितीतरी नुकसान झालं, प्रत्येक वर्षी आता पाऊस चालू आहे, अहो काहीच संबंध नाही पावसाचा, पाऊस पडायला लागलाय. शेतकऱ्याच्या साथीला निसर्ग नाही, शेतकऱ्याच्या साथीला सरकार नाही, एकटा उभा आहे शेतकरी आणि एकटा उभा राहून निसर्गाच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात लढा देतोय, खंबीरपणे टाचा राहून उभा आहे. तर त्याच्यामुळं हे गाणं लिहिताना मला तो असा असा शेतकरी दिसला, मला असा खचलेला शेतकरी दिसलाच नाही, तरी पण त्याचे प्रॉब्लेम्स मी लिहिले आणि लास्टला एकदम लाईन लिहिली की भाई शेतकरी असल्याचा माज आहे मला, काय जरी असेल तरी. क्षितिज दादा याच्यात होते, मला म्हणजे असं काय नंतर कळलं की क्षितिज दादा आहेत. ज्यावेळेस ते रेकॉर्डिंगला माझ्या स्टुडिओत आले, रेकॉर्डिंगच्या वेळेस मला कळलं की अरे हे आर्टिस्ट आहेत. पण त्यांच्यासोबत ट्युनिंग मला मुळशी पॅटर्नच्या सोबत झालं. ज्यावेळेस त्यांचा मुळशी पॅटर्न आला, त्यांचा तो गाण्याचा रोल आम्ही पोरं पोरं बघायला गेलतो, गँगस्टा वाईब होती, शेतकरी गुन्हेगार मुळशीतले कसे झाले. त्यावेळेस ज्यावेळेस गाण्यावरती असे तलवारीचे वार पडत असतात ना, आम्ही पोरं असे एकामेकाला धरून बसलो होतो आणि आमच्या डोळ्यात पाणी होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यामुळे त्यांच्यासोबत एक बॉन्डिंग झालं की यार मित्र गाण्यासारखा पाहिजे. आणि त्याच्यामुळे क्षितिज दादांचं ते कॅरेक्टर फुल पॉवर गाजलं होतं अख्ख्या महाराष्ट्रात. मग तो बॉन्डिंग मला ते लगेच झालं की यार हे आपलं पोरग आहे म्हणजे यार, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत येस. या टाचेवरच्या भेगा आमच्या कष्टाचा पुरावा, तरी व्यापाऱ्याच्या तालावर आम्ही नाच का करावा, आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव. लाल रक्त लाल चिखल लाले लाल माती, नंगा नाच जिंदगीचा आणि ती फुटलेली छाती, आसुडाचा सपका पाठीवरण माथ्यावरती काठी, गिधाडांची भरली पोट आमच्या माड्याला नाही माती.